नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामधील एका सर्वात मोठ्या रकमेच्या खरेदी विक्रीची बातमी आलेली आहे. ती म्हणजे फलटणचे सुप्रसिद्ध बैलगाडा मालक श्री रणजित निंबाळकर सर यांनी त्यांचा सुंदर विकलेला आहे. हो मित्रांनो, फलटणच्या निंबाळकर सरांनी त्यांच्याकडे असलेला सुंदर हा आज विकलेला आहे. गेल्या काही महिन्यापूर्वीच निंबाळकर सरांनी सुंदरला गिरवीच्या ॲडव्होकेट वैभव कदमांकडून विकत घेतलेला होता. आज त्यांनी तो विकलेला आहे. मध्यंतरी सुंदरला 90 लाखाला विकत घेण्याची सुद्धा मागणी झालेलीची एक बातमी होती, पण निंबाळकर सरांनी त्यावेळेस 90 लाखाला विकण्यास नकार दिला होता. त्यांनी स्वतः यूट्यूबद्वारे हे जाहीर केलं होतं की जर 1 कोटी ते 1.25 कोटीची किंमत मिळाली तर आम्ही तो सुंदर विकू. पण आज व्यवहार कितीला झालेला आहे? तर जेवढी इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाली आहे त्यानुसार हा व्यवहार 51 लाख रुपयाला झालेला आहे आणि 51 लाख रुपयाला निंबाळकर सरांचा सुंदर हा गौतम भैया काकडे यांनी विकत घेतलेला आहे. निंबाळकर सरांकडे असलेला सर्जा हा गौतम भैया काकडे यांच्याच दावणीचा होता, जो गेल्या वर्षी निंबाळकर सरांनी 61 लाखाला विकत घेतला होता आणि आज गौतम भैयांनी निंबाळकर सरांच्या दावणीला असलेला सुंदर हा 51 लाख रुपयांना विकत घेतलेला आहे. आता सुंदरला विकत घेतल्यानंतर गौतम भैया काकडे यांच्याकडून आपल्याला लवकरच घरचा साज पळताना बघायला मिळेल, तो म्हणजे त्यांच्याकडे असलेला मॅगी आणि आज निंबाळकर सरांकडून विकत घेतलेला सुंदर. निंबाळकर सरांनी सुंदर हा 51 लाख रुपयांना का विकला असेल? कारण गेल्या काही दिवसापूर्वी निंबाळकर सरांनी स्वतः यूट्यूबद्वारे सर्वांना सांगितलं होतं की त्यांच्या सुंदरला 90 लाख रुपयाची मागणी आलेली आहे, पण त्यांना 1 कोटीच्या वरची किंमत मिळणार असेल तरच ते विकणार आहेत. आता निंबाळकर सरांनी सुंदर विकलाय म्हणजे ते सर्जाच्या जोडीला अजून एखादा बैल घेणार का? कारण मध्यंतरी अशी चर्चा होती की त्यांना आपल्या मित्रासाठी लखन विकत घ्यायचा होता, परंतु तो काय व्यवहार झाला नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की निंबाळकर सर सुंदरला विकल्यानंतर आता कोणता बैल विकत घेतील?